आम्ही माझ्या मनात आलं म्हणून केली.
दादा, पुण्याच्या वानवडी परिसरामध्ये एका
माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, मी इतकं आपलेपणाने सकाळी नऊला तुम्हाला बोलवलेलं आहे. जरा माझ्या योग्यतेच्या बातम्या, तुम्हाला कुठल्याही बातम्या विचारायचा, प्रश्न विचारायचा अधिकार आहे, पण म्हणूनच मला माझी सटकती.
दादा, उजनीमध्ये
काय म्हणजे एवढं आपलेपणाने येतोय, बोलतोय, ब- बसतोय काय? आता ह्या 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 प्रश्नाला काय अर्थ आहे का? सिनियर जे पत्रकार आहेत त्यांनी एक असा गेट टुगेदर करून हे नवीन जे येतात त्यांना कसे प्रश्न विचारायचे तेच माहिती नाही. नाही, माणूस नवीन आहे, त्याच्यामुळं जरा सांगून की बाबा हे असं विचारलं पाहिजे, तसं विचारलं पाहिजे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, नम्रतेने विनंती आहे, कारण मी फार सध्या नम्र झालेलो आहे आणि त्यामुळं माझं तुम्हाला असं सांगणं आहे की मी जे तुम्हाला सांगितलं त्या बाबतीमध्ये शक्ती अभियानात आहे ना, तुम्ही मला आता निघायला पाहिजे. मी एक तासापेक्षा जास्त वेळ तुम्हाला दिला.
हिंदी में जानना चाहेंगे कि आपने जो सीट शेयरिंग को लेकर
आता एकदम शिस्तीत काढते बाबा.
एकत्र किती कोटींची तरतूद आहे आता?
जेवढे पैसे लागतात तेवढी तरतूद आहे. ह्या गोष्टीला सेहेचाळीस हजार कोटी रुपये एकंदरीत लागणार आहे. मी एक योजना जाहीर केली त्यावेळेस एप्रिल महिना, मे महिना हा गेलेला होता, त्याच्यावर जून महिना पण गेलेला होता. तीन महिने बारा महिन्यातले कमी झाले होते, नऊ महिने राहिलेले आहेत. नऊ महिन्याच्या करता मी पस्तीस हजार कोटीची तरतूद केली. लिहून घ्या, पस्तीस हजार कोटी. त्याच्यामुळं हिशोब लावा, बारा महिन्याला सेहेचाळीस हजार कोटी, तर नऊ महिन्याला किती? ते पस्तीसच्या आतच येतात. अरे बाबा, मी खूप वर्ष ह्याचं काम केलेलं आहे रे अर्थमंत्री म्हणून, आणि आम्ही केली ना बाबा तरतूद. आता सांगितलं ना तुला, तू केला का हिशोब नऊला किती?
दादा, हे तालुका अध्यक्ष.
अर्धाच प्रश्न राहिला होता.
राहिला तास. मला नाही वाटत मायचाला सकाळी सहाला एस पी आणि ॲडिशनल एस पी डीवायएस पीला बोलून मिटिंग घेत असेल. महाराष्ट्राच्या इतिहासात कधी घडलेलं नव्हतं. बघू मग, सात बारा सात बारा बघू.
दादा, ग्रामीण पोलीस स्टेशनला आहे ना अकॅडमीचा बोर्ड लावलाय सौजन्य, ते चुकीचं आहे.
काहीतरी
दादा.
असं नसतं. जागा आहे बारामती, जागेचा भाव काय सगळं माहिती आहे मला.
दादा.
कागदपत्र द्या ना. कालच मी रात्री देतो.
दादा, अमित भाईंशी आपले सातत्याने भेट होत असते आणि आपण-
सातत्याने नाही बाबा, मला जेव्हा वाटतं की बाबा
आल्यानंतर भेट होती. अनेक प्रवाशांची मागणी, आपण पुण्याचे पालकमंत्री आहात, तर त्यांनी विनंती केलेली प्रवाशांनी आपल्या दौंडमध्ये वंदे भारत ट्रेन थांबावी म्हणून.
बा.
आपण त्या संदर्भात प्रयत्न करू.
वंदे भारत ट्रेन, ऐक ऐक, वंदे भारत ट्रेन आणि अमित शहा साहेबांचा काय संबंध?
नाही नाही, त्यांना जर तुम्ही सांगितल्यानंतर ते प- मंत्री
त्याचे रेल्वे मंत्री तू जर मला असं सुचवलं, मी आता तुला विनंती करतो की तू रेल्वे मंत्र्यांना अजित पवार तुम्ही भेटून सांगा, तर मी त्यांना त्या ठिकाणी सांगेन.
नाही नाही, मी तुम्हाला विनंती.
कसं आहे, पुढं काही वर्षांनी एक ट्रेन येते मुंबई टू हैदराबाद, त्याच्यामध्ये एक मुंबईच्या पुढं स्टेशन आहे, त्यानंतर पुण्याच्या जवळ एक स्टेशन आहे, त्यानंतर बारामतीच्या जवळ एक स्टेशन आहे, त्यानंतर पंढरपूरला एक स्टेशन आहे आणि हैदराबाद. म्हणजे ही ती बुलेट ट्रेन आहे ना, ती त्या स्पीडनंच गेली पाहिजे. तू बुलेट ट्रेन म्हणायचं आणि ती खटाऱ्यासारखी चालायची, कशी चालायची?
दादा, आपल्या पक्षाकडून दहा टक्के जागा अं, मुस्लिम समाजाला देण्यात येणार आहे असं समजतंय.
मीच जाहीर केलंय, समजतंय काय? मी जाहीरपणे भाषणात तुम्हाला भाषण माझं ऐकत नाही का?
नाही नाही, तुम्ही म्हणला, पण किती जागा देणार?
दहा टक्के. मला दहा जागा मिळाल्या तरी एक, शंभर मिळाल्या तर दहा, साधं गणित आहे. विसरून गेला बिचारा दहा टक्के.
आता कालच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने एक असा विषय होता,
दादा, काल अमित शहाची बैठक झाली.
हा,
कालच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने ना कॉलेजवर आहे ना जे सिक्युरिटी आहेत जास्त करून वयस्कर असतात, त्यामुळे कुठे अशी घटना घडत असेल ना ती येतच नाही पुढे.
कालच्या एक मिनिट, मी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये तुमच्यासारखा दणकट पिळदार मिशाचा जरी सिक्युरिटीवाला लावला, मीच अर्थमंत्री आहे आणि तुम्हीच मला सांगताय आपलं बेचाळीस ते त्रेचाळीस लाख कोटी रुपयांचं स्थूल उत्पन्न आहे.
आपण बारामतीत
नगरपालिकेला पुरस्कार.
दादा, महायुतीचं जागा वाटप झालं.
आल्यानंतर दादा, आपण बारामतीत आल्या
दोन दिवस अमित शहाची
एकाने प्रश्न विचारा.
दादा,
आपण
अमित शहाची
बारामती.
बारामतीमध्ये
ए अरे एकाने.
तुमची दोन दिवस महायुतीची बैठक पार पडली अमित शहांसोबत.
आल्यानंतर प्रत्येक
कधीपर्यंत साधारणतः फायनल जागा वाटप होईल?
कोणी सांगितलं दोन दिवस पडले?
काल आणि परवा.
नाही, मला तर तुझ्याकडनंच कळलं. मी महायुतीतला एक घटक आहे, पण तुझ्याकडनंच कळलं. मी काल अमित भाईंना, ते इकडं पुणे मुंबईत येणार होते, मी वेळ मागितलेला होता. ते म्हणाले की मी ज्या दिवशी येईल त्या दिवशी तरी किंवा जायच्या दिवशी तरी वेळ देईन.
सुरू होतोय.
दादा, बारामती नगरपालिकेला.
त्याबद्दल तुला मनापासून शुभेच्छा.
नाही, ऐका ना.
दादा, बारा.
मीडियाला मी पन्नास वेळा सांगितलेलं आहे, ज्या दिवशी होईल त्या दिवशी आम्हाला तुम्हाला बोलून एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजित पवार, बावनकुळे, सुनील तटकरे सगळे आम्ही बसू आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा कुणाकुणाला दिलेल्या आहेत ते सांगू. त्यांनाही माहिती की माझ्याकडनं उत्तर मिळणार नाही. मी ज्या दिवशी जनसन्मान यात्रा सुरू केलेली आहे त्यावेळेस मी माझ्या मनाला ठामपणे सांगितलेलं आहे की आपल्याला एकाही विरोधकांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही. आपलं आपलं काम, आम्ही आणलेल्या योजना, आम्ही पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर उद्याच्याला आमचं काय विजन असणार आहे ते ह्या गोष्टी आम्हाला सांगायच्या. आणि आज मी पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतो, कुणीही महाराष्ट्रामध्ये जा, बरेच जण तिथले आमदार किंवा तिथले उमेदवार असं म्हणतात मतं मागायला, मतं मागायला. जरा तुम्हालाही पहिलं कळलं पाहिजे की तुम्ही मला निवडून द्या, मी आपल्या मतदारसंघाची बारामती करेन. हे किती मी तुम्हाला उदाहरण देऊ, पण काय.
दादा, पुण्याच्या वानवडी परिसरात.